मलिकवाड येथे एस.एन. देशपांडे शाळेत गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. पालकांचा उत्स्फूर्त सहभाग, विद्यार्थ्यांनी घेतला गुरूंचा आशीर्वाद. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील 10 जुलै 2025 एस.एन. देशपांडे कन्नड शाळा, मलिकवाड येथे आज गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये गुरूंच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करणं होतं. कार्यक्रमाची सुरुवात पवित्र मंत्रपठण आणि गुरुवंदनाने झाली. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे गुरूंच्या योगदानाचं महत्त्व अधोरेखित केलं. शाळेतील शिक्षकांनी आपल्या मनोगतातून गुरु शिष्य परंपरेचं महत्त्व सांगितलं आणि विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी बनवण्यासाठी प्रेरित केलं. यावेळी सर्व शिक्षक वर्ग, शाळेचे मुख्याध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांना फुलं, शुभेच्छापत्र आणि नम्र अभिवादन करून आपली कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचा समारोप सामूहिक प्रार्थना आणि आभार प्रदर्शनाने करण्यात आला. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्यांची जाणीव निर्माण होते आणि शिक्षक विद्यार्थी संबंध अधिक दृढ होतात. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.